कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
माणगाव तालुक्यातील गोरेगावचे सुपुत्र आणि महाडमधील प्रथितयश उद्योजक स्वर्गीय भगवानभाई शेठ यांचे वयाच्या त्र्याण्णव्या वर्षी निधन झाल्यानं परिसरात शोककळा पसरली आहे. एकोणीसशे तेहतीसमध्ये जन्मलेल्या भगवानभाईंनी गरिबीवर मात करत गोरेगावमध्ये शिक्षण पूर्ण केलं. लहान वयातच कौटुंबिक जबाबदारी अंगावर पडल्यानं ते नोकरीनिमित्त महाडला आले. कैलासवासी माणिकचंद मेहता, कैलासवासी नारायण गोवर्धन दोशी, कैलासवासी अभिचंदभाई दोशी आणि कैलासवासी सी पी धारिया यांच्याकडे त्यांनी अतिशय सचोटीनं काम केलं. वयाच्या सोळाव्या वर्षी त्यांचं लग्न पार्वतीबेन यांच्यासोबत झालं. संसार सांभाळत असताना पार्वतीबेन यांनी देखील कागदी मुंडावळ्या तयार करून घरात हातभार लावला. जन्मताच व्यावसायिक पिंड असलेल्या भगवानभाईंनी एकोणीसशे पन्नासच्या दशकात तंबाखू व्यवसायास सुरुवात केली. कैलासवासी नानचंदभाई, कैलासवासी धनजीभाई आणि कैलासवासी बाळकृष्णभाई यांच्या भागीदारीत त्यांनी व्यवसाय विस्तारला आणि रायगड, रत्नागिरी जिल्ह्यात तंबाखूवाले भगवानभाई अशी ओळख निर्माण केली. Annasaheb Sawant cooperative urban bank ते संचालक देखील राहिले. चार मुलांचे आणि एका मुलीचे शिक्षण, विवाह आणि स्वावलंबन त्यांनी अत्यंत प्रेमानं आणि जबाबदारीनं सांभाळले. शेवटच्या श्वासापर्यंत टू व्हीलरवरून उद्योग पाहणारे, आनंदानं फिरणारे आणि कठोर शिस्तीत जीवन जगणारे ते आदर्श उद्योजक होते. त्यांच्या निधनानंतर डॉक्टर श्रीकांत वैद्य, खासदार सुनील तटकरे, माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप, शोभाताई सावंत तसेच प्रजापिता ब्रह्मकुमारीज आणि इतर मान्यवर उपस्थित होते. शहाण्णव वर्षाच्या कृष्णाजी गोपीनाथ गांधी तसेच ज्येष्ठ नागरिक महाड संघ, आमदार प्रवीण दरेकर, अभिनेता पद्मश्री मनोज जोशी, kokan विशानेमा गुजराती मंडळाचे माजी अध्यक्ष प्रदीप गांधी, उद्योगपती कौस्तुभ बुटाला यांनी श्रद्धांजली व्यक्त केली आहे. हिरवळ परिवारानेही आपलं छत्र हरपलंय अशा शब्दात भावपूर्ण आदरांजली अर्पण केली.